वड हे आहे महावृक्ष, ते देत सावली आणि आशिष हाच माझा माऊली.
आमच्या सोसायटीतील होम मिनिस्टरचा कार्यक्रम.
टाळ्यांचा आवाज येऊ दे.
मला तर काही पैठणी भेटली नाही, पण या कार्यक्रमात सहभागी होऊन मजा मात्र खूप आली. खूप आनंदी होते मी आणि खूप जास्त एन्जॉय केला.
आणि जिलेबी.
भजी, वडा, जिलेबी, हात खाली, वडा, जिलेबी, वडा, जिलेबी, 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 वडा, भजी, वडा, वडा, जिलेबी, भजी.
अर्चना.
स्टार्ट. आउट. टाळ्यांनी प्रोत्साहन द्या. दादू किती फुगा उडवत आली बघ, आणला ना तिने. आउट. हे काय, हे काय, हे काय, हे काय? कौतुक केलं पाहिजे यांचं. वहिनी, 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 कंट्रोल. नाही, अजून 2 मिनिटं आहेत, खूप वेळ आहे आपल्याकडे.
बनवलेलं.
3 स्टार्ट. चला, स्वप्नपूर्ती डेव्हलपमेंट होते. गुड. आज पर्यंत स्टार्ट. हे आज बघून ते दोन्ही पळते किती. अंकिता, अंकिता झालेली आहे शिल्पा. हे गेम स्टार्ट झालेली आहे. दाखवली ना.
दुसऱ्या त्या वाटीला लावू शकतात तुम्ही. तांदळात नाही, वाटी पकडू शकता. निर्मला वाटी पकडू शकते. 25 सेकंद शेवटची बाकी आहे. कोणी गाणं लावलं तर? हे पा, हे पा, हे पा, हिला तर बघ किती घाई, किती घाई. झालं आता साडी घेतली ती म्हणते डोंगलं नाव घेऊ.
या homeminister कार्यक्रममध्ये सहभागी झालेल्या सगळ्या महिलांचं पहिलं मी कौतुक करते, यासाठी की तुम्ही घरातली कामं टाकून खाली आलेला आहात. हा आपल्या विरंगुळाचा खेळ आहे. माझं काही ध्येय नव्हतं की मला पैठणी जिंकायची. 2017 पासून मी homeminister बघते, पण खेळते, पण माझा एकच ध्यास होता, जोपर्यंत मला ओरिजिनल देणार नाही मी पैठणी स्वीकारणार नाही. दुसरा मुद्दा, खेळत गेले, कदाचित पांडुरंगाच्या स्वामींच्या मनात असेल की अगं तुझ्यामध्ये ती कॅपॅसिटी आहे, तू ओरिजिनलची काय वाट बघते. आणि ते तुमच्या आशीर्वादाने आणि स्वामीच्या पांडुरंगाच्या आशीर्वादाने मला बळ मिळालं. आणि नसू दे ओरिजिनल, पण डिझाईन मात्र सेम आहे. शंकराच्या पिंडीवर भाजीत भाजी मेथीची, वड हे आहे महावृक्ष, ते देत सावली, आणि आशिष हाच माझा माऊली.